आई कुठे काय करते मालिकेचे चाहते नाराज. आई कुठे काय करते या मालिकेत एक धक्कादायक वळण आलं आहे. मालिकेच्या नव्या वेळेसह मालिकेचं कथानक देखील बदललं आहे. त्यामुळे नेटकरी मालिकेला आणि अरुंधतीला ट्रोल करताना दिसत आहेत. अरुंधतीला सुखात असलेली का दाखवत नाही, आशुतोषपेक्षा अनिरुद्धला मारायचं होतं. आई कुठे काय करते आवडती मालिका होती, पण आता पाहणं बंद करणार. अजून किती नवरे बदलणार आहेस? नवीन प्रवासात आणि नव्या वेळेत तुझ्या लेकीलाही हेच संस्कार दे, अशा कमेंट्स नेटक्यांनी करत आपली नाराजी दर्शवली आहे. अपघाताचा प्रोमो पाहून प्रेक्षक भडकले. आशुतोषच्या निधनाची बातमी समोर येताच अरुंधती पूर्णपणे गळून पडली आहे. आशुतोषच्या मृत बॉडीकडे ती एकटक पाहत असताना यश तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. एकंदरीतच अरुंधतीची वाईट अवस्था पाहून सर्वच जण तिला सावरण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यावेळी अनिल अरुंधतीसाठी हळदीचं दूध घेऊन जातो. अरुंधतीला दूध प्यायला लावल्याने प्रेक्षक भडकले आहेत. माणूस मेला आणि दूध पाजताय, कसं दाखवताय, अशा कमेंट्स करत कथानकावरून ते मालिकेला बोल लगावत आहेत.